राज ठाकरेंनी मोहल्ल्यावर जाऊन मतदार याद्या तपासाव्यात, नितेश राणेंचे जिव्हारी लागणारे शब्द. राणे कुटुंबीय आणि मनसे अध्यक्ष rajthackeray यांच्यात कौटुंबिक संबंध आहेत, पण अलीकडे नितेश राणे हे राज ठाकरेंवर जिव्हारी लागणारी टीका करताना दिसले आहेत. राज्य सरकारमधील मंत्री आणि भाजप नेते नितेश राणे यांचे rajthackeray यांच्यावर बोचरी टीका केली आहे. rajthackeray यांची काल सभा झाली. ते अभ्यासू नेते आहेत आणि मुद्देसूद बोलतात. अशा सभा आणि वोट चोरीचे आरोप लोकसभेनंतर का झाले नाहीत, असा सवाल नितेश राणे यांनी केलेला आहे. कौशल्य विकासाच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम घेतले जात आहेत. वाढवणच्या एका बंदरामुळे बारा लाख रु तरुणांना रोजगार मिळणार आहे. बारा लाख थेट आणि अप्रत्यक्षरित्या रोजगार मिळणार आहेत. कुठल्या हिशोब वाढवण वाईट आहे, असा सवाल नितेश राणे यांनी केला आहे. हे उद्धव ठाकरेंची भाषा का बोलत आहेत? चुकीची माहिती राज ठाकरेंना दिलेली आहे. सरदार वल्लभभाई पटेल हे मोठे नेते आहेत. ते एकोणीसशे पन्नासला वारले आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळ एकोणीसशे छप्पन्नला झाली. चांगल्या प्रकल्पाला विरोध कोणीच करू नये. अदानींचे मातोश्रीवरचे फोटो आहेत. आता तुम्हाला हिंदू मतदार यादी तपासायची आहे. तुम्ही मालेगाव, बहिरमपाडा, नळबाजारमध्ये कधी जाणार, असा सवाल नितेश राणे यांनी विचारला आहे.
त्याच्यावर लोक विचार करतात असा आतापर्यंत अनुभव आहे. पण कालच्या झालेल्या ज्या सभेनंतर मुळात अशा पद्धतीच्या सभा, अशा पद्धतीच्या अशा पद्धतीचे वोट चोरीचे आरोप हे लोकसभेच्या नंतर का झाले नाही हा फार मोठा प्रश्न आहे. कारण का ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये एका एका मतदारसंघामध्ये लाख लाख दीड दीड लाख मतदान झालं आणि उर्वरित त्याच्यामध्ये मतदानच झालं नाही आणि काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकून आले, तेव्हा वोट चोरीचे, वोट जिहादचे कोणीच आरोप केले नाही. जेव्हा हिंदू मंदिरांच्या बाहेर हिरवे झेंडे फडकवले गेले, पाकिस्तान जिंदाबाद म्हटलं गेलं, तेव्हा कोणीच त्याच्यावर आक्षेप घेतला नाही आणि किंवा सभाही घेतली नाही. आत्ता जेव्हा हिंदुत्व विचाराचं सरकार येण्यासाठी महाराष्ट्रातल्या हिंदू समाजाने जे काही लोकसभेच्या नंतर हिरवा गुलाल उधळला गेला त्याचा उत्तर अगर भगवा गुलालाने अगर दिलं तेव्हाच आता वोट चोरीचे आरोप व्हायला लागलेले आहेत. असो, पण हेही मला वाटतं की राजसाहेबांच्या बरोबरचे आजकाल ज्यांच्या मांडीला मांडी लावून ते बसतात, संगतचा असर असू शकतो. कारण का उद्धवजी आणि त्यांचा मुलगा आदित्य ठाकरे यांच्या मेंदूची साईज केवढी आहे हे आता महाराष्ट्राला चांगल्या पद्धतीने माहिती आहे.
एक दोन दिवसा अगोदर आदित्य ठाकरेंनी दिल्लीच्या ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटचे फोटो छापून ट्विट केलं होतं, म्हणजे हे त्यांच्या मेंदूची साईज. आणि ज्या पद्धतीने कालच्या सभेमध्ये वाढवण बंदराच्या संदर्भात उल्लेख करत असताना मी छातीठोक पद्धतीने सांगतो की आदरणीय राजसाहेबांना चुकीची माहिती दिली गेलेली आहे. मी स्वतः त्या खात्याचा मंत्री आहे, बंदर खात्याचा. महाराष्ट्र सरकार म्हणून वाढवण बंदरमध्ये आमचा सव्वीस टक्के वाटा आहे महाराष्ट्र सरकारचा, सव्वीस टक्के. आणि त्या बंदराच्या प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक हालचालीचा साक्षीदार हा त्या खात्याचा मंत्री म्हणून मी स्वतः आहे. प्रधानमंत्री असतील, आमचे मुख्यमंत्री असतील आणि आमचे सगळेच बंदर खात्याचे अधिकारी अतिशय चोख पद्धतीने आणि बारकाईने या वाढवण बंदरामध्ये सगळेजण काम करतायत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.